कथा अशी आहे मित्रांनो, काही मजूर विटा लावत होते, बांधकाम चालू होतं आणि विटा लावत होते. त्यापैकी एका मजुराला विचारलं की तुम्ही काय करता आहात? तो म्हणाला की मी पोटासाठी काम करतो आहे, तुम्हाला दिसत नाही का? दुसऱ्या मजुराला विचारलं, तुम्ही म्हटलं काय करता आहात? ते म्हणाले की मी विटा लावतो आहे. आणि तिसऱ्या मजुराला विचारलं, तुम्ही काय करता आहात? ते म्हणाले की मी सुंदर बांधकाम करतो आहे, एक सुंदर शिल्प, सुंदर मंदिर साकारतो आहे, ज्या मंदिरामध्ये अनेक लोक येतील, शांतीने नांदतील आणि शांतीचा वसा इथून घेऊन जातील, आपलं आपलं जीवन अधिक भक्तिमय, श्रद्धामय करतील. त्या त्यांच्या सुखी आयुष्यामध्ये मी एक एक वीट लावतो आहे आणि मंदिराचा पायाभरणी, मंदिराचं शिल्प साकारतो आहे. मित्रांनो मित्रांनो गोष्ट एकच, पण एक जरी गोष्ट असली, एक जरी घटना असली, हा एकच प्रसंग असला तरीही मात्र त्याकडे पाहण्याचे द्रुष्टीकोन वेगवेगळे आहे. विटा तिघही लावतच होते, पण विटा लावताना ते काम करताना कोणत्या दृष्टीने, कोणत्या भूमिकेतून करतो आहे हे महत्वाचं आहे. ही आपली भूमिकाच आपल्याला आनंद देणारी असते, आपल्याला यश मिळवून देणारी असते. म्हणून म्हणून जे काम करतो त्यामध्ये आपली भूमिका स्पष्ट असली पाहिजे आणि जी भूमिका आपली आहे ती अत्यंत सकारात्मक असली पाहिजे. ती स्वतःच्या फायद्याची तर असलीच असली पाहिजे, पण समाजाच्याही फायद्याची असली पाहिजे. कारण मित्रांनो, माणूस हा समाजशील प्राणी आहे. समाजाचं नुकसान करून स्वतःचा तो फायदा करूच शकत नाही. गावातील एका सर्वसामान्य माणसाचं घर जर आधी जळत असेल तर केव्हा नाही केव्हा पाटलाचं घर जळणारच आहे. कारण कारण आपण एकाच गावात राहतो, आपण एकाच समाजात राहतो. म्हणून म्हणून समाजामध्ये जगताना प्रत्येक पाऊल टाकताना अगदी जपून टाकलं पाहिजे, अगदी विचारपूर्वक टाकलं पाहिजे आणि समाजाचं हित साधणारं ते पाऊल असलं पाहिजे. समाजाच्या हितामध्येच आपलं हित आहे. ही भूमिका आपली स्पष्ट असली पाहिजे आणि आपला द्रुष्टीकोन अत्यंत सकारात्मक असला पाहिजे, तरच आपला विकास निश्चितच आपल्या हाती आहे. धन्यवाद.